नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. Aarohi fashion या चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आज जे आहे बघा, तर ब्लाऊज कटिंग करायची होती. आता कसं संक्रांतीचे जे ब्लाऊज आहे तर संक्रांतीचे ब्लाऊज येऊ लागलेले आहेत शिवण्यासाठी, तर त्याच्यासाठी माझी ही गडबड चालू होती. तर हे जे ब्लाऊज कट करायची होती मला, तर हे ब्लाऊज कट करण्यासाठी बघा अगोदरचेच आपल्याकडं जर का कस्टमर नवीन असेल तरच आपल्याला पेपर पॅटर्न नवीन काढावा लागतो. आणि जर का आपल्याकडं जुनेच कस्टमर जर का आले तर आपल्याला पेपर पॅटर्न नवीन काढण्याची काही गरज नाही आहे. त्याच्यामुळं हे जे कस्टमर आहे तर हे जुनेच कस्टमरचे ब्लाऊज होते, तर त्याच्यामुळं मग मी त्यांची पेपर कटिंग जे आहे ते पहिलीच अशी आता ही पेपर कटिंग आहे तर ही परत नंतर आपल्याला अशी फोल्ड करून ठेवून द्यायची आणि त्यांचं त्याच्यावरती नाव टाकून ठेवायचं की जेणेकरून काय होतं मग आपण तसं केल्यामुळं आपल्याला पण नंतर ब्लाऊज शिवायला आल्यानंतर अडचण येत नाही. लगेच ती पेपर कटिंग काढायची आणि त्याच्यावरती आपल्याला पे कट करून घ्यायचं आहे. आता हे जे आहे तर मी पेपर पॅटर्न हे ठेवून अस्तरवरती कट करून घेते. नेहमी अस्तरवरतीच कट करून घ्यायचं. आणि अस्तरचे ना मी बरेचसे असे कलरचे ना असे मोठे तागेच आणलेले आहे. तर हा जो आहे तर हा पिंक कलर खूप चालतो, त्याच्यामुळं पिंक कलरमध्ये पण मी हा ताग्यामधलाच आता अस्तर जो आहे कट करून घेते. आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा अस्तर जो आहे ना तर अस्तर क्वालिटीचाच अस्तर वापरायचा, कारण तुम्ही भले त्यांच्याकडून तुम्ही दहा वीस रुपये शिल्लक घेऊ शकता आणि तुम्ही त्यांना ते सांगू पण शकता की अस्तर तुम्ही कोणत्या क्वालिटीचा वापरणार आहे तो, की अस्तर चांगल्याच क्वालिटीचा वापरायचा. नंतर म्हणजे अस्तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा वापरल्यानंतर शेवटपर्यंत ब्लाऊज व्यवस्थित टिकतो. आणि जेव्हा आपण पिन कर पिनअप करतो साडीला तर तेव्हा काय होतं, अस्तर जर का तुम्ही लोकल क्वालिटीचा जर का वापरला तर तेव्हा तो अस्तर लगेच हे होऊन जातो, खराब होऊन जातो कपडा आणि त्याला छिद्र पडतात. त्याच्यामुळं अस्तर जो आहे ना तर चांगल्या क्वालिटीचाच वापरायचा. आता हा जो अस्तर आहे तर मी इमलचा अस्तर जो आहे तो वापरते, इमल कंपनीचा आहे बघा हा अस्तर. आणि कट पीसमध्ये तर मग मी कट पीसमध्ये आणतच नाही आहे, कारण कट पीसचे स्वस्तमध्ये बसतात, पण कट पीसचं कसं अस्तर चांगलं क्वालिटीमध्ये क्वालिटीचं अस्तर नसतं. त्याच्यामुळं मग मी ज्या कस्टमरचे आहे तसे मी अस्तर दुकानातून जाऊन आणते. माझ्याकडे जर का तो कलर नसेल तर मग मी ते अस्तर जाऊन आणते. आता इथं जे आहे तर मी ताग्यामधून कट केला नाही आहे कपडा, तर तागा डायरेक्टच तसाच ठेवून मी कट केला, म्हणजे जेवढा आपल्याला लागतो तेवढा आणि बाकीचा मग आपला बचत होतो कपडा पण. तर मग मी याच्यामधून आता हे जे आहे तर मग अस्तरवरती मी अगोदर ही ब्लाऊज कट करून घेतलेला आहे, पूर्ण बाही वगैरे पूर्ण कट करून घेतलं. आणि नंतर जे आहे तर नंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करायचं, कारण मग कुठं कपडा पण आपला सरकला जात नाही आणि एकदम व्यवस्थित आपल्याला अशी कटिंग जी आहे ती होऊन जाते. थोडं कट करताना आपला जो ब्लाऊज पीसचा वरचा जो कपडा असतो तर तो कपडा जो आहे मेन फॅब्रिक जे आहे ना तर ते थोडं एक्स्ट्रा कट करायचं, कारण की आपण अस्तर जेव्हा जॉईंट करतो तर खालीवर कुठं व्हायला नको, त्याच्यामुळं आपण थोडंसं एक्स्ट्राच असं कट करतानाच थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं. आणि याच्यातच कट करतानाच आपल्याला कुठं काय पट्टी वगैरे लागते ती लगेच काढून घ्यायची. आता एक एक पार्ट ठेवून जे आहे तर मी असा कट करून घेते. आणि जे आपल्याला याला लागणारी जी पट्टी ती होती बाहीला आपल्याला जॉईंट करायला ती पण लगेच याच्यातच माझी निघून गेलेली आहे. ती पण म्हणजे ह्या तुम्ही अशा जर प्रकारे जर ब्लाऊज कटिंग केली तर मग काय होतं आहे, आता इथं बघा, तर इथं आता हा इथं आहे तर हा ब्लाऊज पीसचा जो पन्ना आहे तर छोटा होता, तर तिथं आपलं कटोरी बसते नेहमी, पण आता याची कटोरी तिथं बसत नव्हती म्हणून आपल्याला दुसरीकडं ॲडजस्ट करावा लागली. आणि असं ॲडजस्ट करूनच कटिंग करायची. जेव्हा आपण कटोरी कट करतो तेव्हा क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची, त्याच्यामुळं काय होतं कटोरी एकदम व्यवस्थित येते, नाहीतर मग अशी चपटी कटोरी येते तुम्ही सरळ कपड्यामध्ये जर राखली तर. आता आपल्याला गळ्याच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पण आपल्याला अशा इथं क्रॉसमध्ये आहे तर दीड दीड इंचाच्या त्या पट्ट्या पण अशा कट करून घ्यायच्या. मी त्या पट्ट्या पण लगेच कट करून घेते, म्हणजे ब्लाऊज पूर्णच आपला कुठं आपल्याला पट्टी उगाच जॉईंट करायची ते पण ते जॉईंट पण आपण काढून घ्यायचे. आणि जो उरलेला कपडा आहे तो फेकून द्यायचा नाही, तो कपडा ब्लाऊज शिवून होईपर्यंत तो कपडा तसाच ठेवायचा, कारण की आपल्याला तो कपडा नंतर आपल्याला कुठं कमी जास्त जर लागलं तर तो कपडा कामी येतो, त्याच्यामुळं फेकून देण्याची घा घाई नाही करायची. आता हे जे दुसरे ब्लाऊज आहे बघा, तर आता हे ब्लाऊज मला कट करायचे होते, तर ये आता याच्यामध्ये पण एक असा पिंक कलर जो आहे तर ह्या ब्लाऊजमध्ये पण पिंक कलर होता, तर त्याच्यामुळे मग मी याला पिंक कलरचा अस्तर आणि रेड आणि हे जे आहे येल्लो कलर जो आहे तो मी बाहेरून आणलेले होते अस्तर याचे. तर आता हे मला हे कट करून घ्यायचे आहे. तर हे ना तर हे तीन ब्लाऊज जे आहे ते एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहे. तर एका कस्टमरचे तीन ब्लाऊज जर का आले आपल्याकडे ते शिवायला तर मग तेव्हा काय करायचे, असे अस्तर आहे ना तर मग मी काय केलं, अस्तर एकावर एक टाकून असे अस्तर घेतलेले आहे मी, कारण हा ब्लाऊज थोडा छोट्या साईजचा आहे, त्याच्यामुळं मग एकावर एक टाकून अस्तर क एकावर एक टाकूनच कट करायचं, कारण आपला पण वेळ वाचतो. इथं माझा खूप वेळ वाचला गेला, कारण मला एका एक ब्लाऊज कट करायला जेवढा वेळ लागला तेवढ्याच वेळामध्ये माझे तीन ब्लाऊज जे आहे तर तीन ब्लाऊज कट करून झालेले आहे. आता हे जे आहे तर हे दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज होते, तर याचं पण माझ्याकडे पेपर पॅटर्न होता, तर पेपर पॅटर्न असल्यामुळं मग मी ते पण लगेच असं पेपर पॅटर्न ठेवूनच कट केलेलं आहे. आणि आपलं अस्तर पण वाया नाही गेलं पाहिजे, ते पण आपल्याला ॲडजस्ट करून बघायचं कोणचा पार्ट कुठं बसतोय, म्हणजे मग आपण ते जर व्यवस्थित करून जर घेतलं तर मग आपला कपडा पण असा म्हणजे आपला कपडा जास्त वाया जात नाही. नाही तर तुम्हाला जर तुम्ही कपड्याची जर बचतच करून आपल्याला कट करावं लागतं आणि तुम्ही जर का तसं नाही केलं तर मग तुम्हाला दीड मीटर जरी कपडा असला तरी पण तुमचं त्याच्यामध्ये बसणार नाही आहे मापे. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागतं, ॲडजस्ट करूनच हे करावं लागतं. आता याला आहे ना, आता प्रिन्सेस कट आहे हा, तर याला थोडीशी आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. ती पण आपल्याला इथं आपण जेव्हा हे पेपर पॅटर्न ठेवतो त्यावेळेलाच इथं थोडं थोडं असं वाढवून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्या साईडना. आणि जिथं तो पार्ट बसतोय तिथं व्यवस्थित त्याला असं हे करून घ्यायचं, नंतर असं आखून घ्यायचं, कारण की आपला कपडा पण जास्त वाया नाही गेला पाहिजे. नाहीतर मग नंतर त्याच्यामध्ये पट्ट्या वगैरे ज्या आहे तर मग त्या पण बसत नाही आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला हे असं करावं लागतं. आता हे जे आहे तर मग मी आखून घेतलं आणि आता हे कट करून घेते. आणि ते पण आज तर एकदम व्यवस्थित एकावर एकच बसले पाहिजे. त्याला पिन करून घ्यायचं, पिन लावून घ्यायची, कारण की ते पण सरकलं नाही गेलं पाहिजे. नाहीतर मग आज तर जर का आपलं सरकलं गेलं तर मग पूर्णच मापे आपले बिघडतात, ते पण नाही झालं पाहिजे. इथं आपला आहे ना तर म्हणजे वेळ खूप वेळ वाचतोय. तुम्ही जर का ह्या प्रकारे जर का अशी जर का कटिंग केली तर. आता बाहीचे जे मापे आहे तर बाहीचे मापे वेगळे आहे, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये काय केलं, बाही कटिंग केलेली नाही आहे. आणि आता हे जे माप आहे तर मी आता हे हे बघा असं याच्यामध्ये आता इथं जे आहे ना तर ही बाही आहे, तर ह्या बाईचं मी पेपर पॅटर्न केलेलं होतं, तर त्याच्यामुळं आता मी ती बाही जी आहे तर ती इथं कट करून घेते. आता ही जी आहे तर ही मला मोठी शिवायची आहे, म्हणजे पप बाही आहे, तर हे कपडा जो आहे तर याच्यात ॲडजस्ट होत नाही आहे, खालच्या साईडनं आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे, म्हणून मी वरच्या साईडनं असा कट करून घेते. आणि नंतर आपल्याला जेव्हा आपण शिवतो, शिवण्याच्या वेळी जे आहे तर मग मला खालच्या साईडनं जो आहे जॉईंट द्यावा लागणार आहे, तर त्या जॉईंटला.
तर आता एवढे जेवढे झालेले आहे तेवढे ब्लाऊज आता मी शिवणार आहे, जेवढे होतील तेवढे बघूया. तर अशा जर प्रकारे तुम्ही जर काही ब्लाऊज कटिंग केली तर वेळ काही लागत नाही आहे आणि कमी वेळेमध्ये आपले ब्लाऊज जे आहे तर कटिंग होतात. आणि जेव्हा तुम्ही ब्लाऊज कट करताना तेव्हा तुम्ही असे टेबलवरती करा, जेणेकरून काय होतं आहे म्हणजे आपल्याला पण त्रास होत नाही आहे आणि आपल्याला ब्लाऊज कट करण्या करायला पण वेळ जास्त काही लागत नाही आहे, म्हणजे कपड्याला कुठं झोळ वगैरे येत नाही आहे. तर चला आता मी ब्लाऊज शिवते आहे, आता ब्लाऊज घेते मी हे शिवायला. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जे आहे तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.